माझे नाव तनुजा शिंदे आहे. मी अकलूजवरून आले. ह्या पॅटर्न घेतल्यापासून माझे इतके छान ब्लाऊजची फिनिशिंग होऊ लागली आहे आणि अ, एवढे छान फिटिंगला ब्लाऊज बसतेत की अ, तुम्ही पण एकदा वापरून बघा आणि ह्या पॅटर्न वापरून बघा एकदा.
म्हणजे पहिल्या कटिंग आणि तुमचं आता ह्या घेतल्यानंतर काय काय बदल झाला?
इतकं छान फिटिंग मध्ये कुठंही त्यामध्ये चुनी पडत नाही की अ, कुठं घोळ येत नाही. इतकं व्यवस्थितपणा आणि फिनिशिंग इतकी छान येते की परफेक्ट फिनिशिंग येते ह्याची.
आणि तुमचा आता वेळ वगैरे वाचतोय पहिल्यापेक्षा?
हो, खूप खूप. ते पहिलं अ, म, पेपरची कटिंग करून अ, त्यामध्ये बराच वेळ जात होता. आता हा प्रत डायरेक्ट ब्लाऊजवर टाकून फिट कटिंग केले की लगेच पटकन ब्लाऊज शिवून होतं. एक तासामध्ये ब्लाऊज रेडी होतो.
म्हणजे तुम्हाला पहिल्यापेक्षा तुम्ही शिवत त्याच्यापेक्षा कस्टमरचे रिव्ह्यू कसे येतात त्याचे कटिंग?
खूप कम्फर्टेबल आणि खूप छान आणि फिनिशिंग खूप छान, खूप छान, मस्त.
ठीक आहे, धन्यवाद.
वेल.